नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहेत तुम्ही सर्वजण? मस्त मजेत ना? मजेतच असणार ना तुम्ही माझा व्हिडिओ जो बघताय. तर आता आहे ना दुपारचे वाजले होते 1 बरं का. अशी जोराची भूक लागली होती, असं वाटत होतं डायरेक्टली जेवणच कोणीतरी आयतं देवा. हां, पण असं होणार नाही, मग आपल्यालाच बनावं लागतं. मग घेतला कुकर, थोडंसं तेल टाकलं, त्याच्यामध्ये मसाले टाकले, तमालपत्र टाकलं, काळी मिरी टाकली, जिरे टाकले, थोडंसं परतून घेतलं म्हणजे तळून घेतलं आणि लगेच त्यात बराच कांदा टाकला आणि लसूण पण टाकला बरं का. आणि हिरवी मिरची ना अशी उभी कापून टाकली. याला चांगलं परतून घेतलं एक अर्ध्या मिनटासाठी. नंतर आहे ना मटर टाकले आणि बटाटे टाकलं कापून. ह्या बटाट्याला याला पण असं 1-2 मिनटं परतून घेतलं मी. आणि नंतर भाज्या घेतल्या होत्या मी इथं. तर भाज्यात मी फुलकोबी, गाजर, पत्ताकोबी असं घेतलं होतं. हे टाकल्याच्या नंतर पण चांगलं परतून घेतलं आणि नंतर मग काकडी, कोथिंबीर आणि टमॅटो टाकलं. याला चांगलं असं परतून घेतलं बरं का आता 1-2 मिनटासाठी. आणि मग नंतर काय केलं, याच्यामध्ये मसाले टाकले. तर मसाल्यामध्ये काय केलं मी, लाल मिरची पावडर थोडीशी, कारण की ना हिरवी मिरची पण टाकलेली आहे ना, तर मग जास्त तिखट होईल म्हणून लाल मिरची थोडीशी, पावभाजीचा मसाला आणि घरातला आपला काळा मसाला असतो ना रेग्युलर, तो टाकला. त्याला थोडं असं मिक्स करून घेतलं आणि मग बासमती तांदूळ घेतला. त्याला ना मी 10 मिनटासाठी भिजवून घेतलं होतं बरं का. म्हणजे कसं होतं, तांदूळ असा लांब लांब मस्त असा एकदम 1-1 इंच एवढा वाढन असा लांब लांब होतो मस्त. तर मग काय केलं, ते टाकलं त्याच्यामध्ये, मिक्स करून घेतलं, पाणी टाकलं. पाणी काय केलं मी, जितकं तांदूळ होते ना तितकंच पाणी घेतलं बरं का. आणि मग काय केलं, याला झाकण लावून शिट्टी दिली. ते एकच शिट्टी दिली फक्त बरं का. आणि तुम्ही पण एकच द्यायची बनवताना तर. आणि 5 मिनटं बारीक गॅसवर ठेवून द्यायचं बरं का. आणि मग जेव्हा वाफ जाईल ना तेव्हा झाकण काढायचं. असा जबरदस्त पुलाव तयार होतो ना. जर तुम्हाला म्हणजे पुलाव असे तांदूळ तुटत असेल ना तर हा तुम्ही नक्की ट्राय करून पहा.
क्या आवाज आया था यार? अरे भाई, क्या आवाज आया था अभी? इधर कुछ बजा था टायर के कुछ।
मग काय झालं माहिती की इथं तर खरं आम्ही निघलो होतो मंदिराला, इस्कॉनला बरं का. खारघरमध्ये जे आता नवीन मंदिर बनलंय ना त्याला आम्ही निघलो होतो बरं का. रिक्षात बसलो होतो आणि रिक्षात असं काहीतरी आवाज आला तर मिस्टरांना वाटलं की काही टायर वगैरेच फुटलं का म्हणतात, <laughs> कसला आवाज आला, ड्रायव्हरलाच म्हणते तर कसला आवाज आला. भीती वाटली म्हणजे आम्हाला. आणि त्याच्यात आम्ही एवढे सगळेजण बसलेलो त्याच्यामध्ये. तर मग पोहोचलो आम्ही असं सर का. मला हसायला येते खूप. पोहोचल्याच्या नंतर आहे ना मग आम्ही लाईनला लागलो बरं का. इथं खूप गर्दी होती, खूप सारी गर्दी. एवढी संध्याकाळ म्हणजे संडे होता ना म्हणून जास्त, पण आता तरी पण माहीत झालं ना सगळ्या लोकांना तर येत राहता. मस्त भजन चालू होतं, खूप छान वाटलं इथं मला.
कसलं भारी मंदिर बनवलंय हो हे. एकदमच असं वाटणार नाही की आपल्या मुंबईमध्ये एवढं मस्त मंदिर बनवलेलं आहे. असं वाटतंय जसं वृंदावनलाच पोहोचले मी. म्हणजे इथं येऊन ना वेगळाच फील होतोय. तुम्ही कधी येऊन गेलात का नाही इथं? मी एवढ्या जवळ असून आजपर्यंत आले नाही, पण मला आल्याच्या नंतर जे वाटलं ना, बापरे, तुम्हाला सांगू शकत नाही. खूप छान वाटलं. असं तिथून जावंच नाही वाटत होतं. एवढ्या छान मूर्ती, एक तर ते फोटोसुद्धा काढून देत नव्हते, बळच बळच चोरून लपून आपले काढले. इतकं सुंदर म्हणजे मूर्तीला असं नुसतं पाहावंच वाटतं, एवढ्या सुंदर मूर्त्या होत्या खरंच. मग आम्ही काय केलं, दर्शन वगैरे घेतले बरं का. मी थोडंसं शूटिंग वगैरे केली, फोटो वगैरे काढले आणि जिथं भजन चालू होतं ना तिथं बसलो. इतका सुंदर आवाज, इतकं सुंदर भजन, असं तिथून बस म्हणजे जाऊच नाही वाटत होतं मला. मग आम्ही थोडंसं बसून घेतलं आणि म्हटलं तुम्हाला पण दाखवावं तिथं कसं आहे. म्हणजे पूर्ण असं जे बांधकाम केलेलं आहे ते मंदिराचं, ते एकदम अप्रतिम आहे. खूप छान वाटलं बरं का मला. आणि हे असं बाहेरून मंदिर दिसतं बरं का. आणि मंदिराचा एरिया तो एवढा मोठा आहे, किती मोठी जागा आहे ती खूपच. सगळीकडे बघावं तिकडं असं एकदम अंगणच अंगण आहे. खूपच मोठा जागा आहे, म्हणजे अशी खूप सुंदर वाटते. आजूबाजूला एवढ्या मोठ्या मोठ्या बिल्डिंग, म्हणजे एकदम असं कुठंतरी वाटतंय वेगळीकडेच आल्यावर आणि खूप छान वाटतंय इथं. हे बघा, मी तुम्हाला दाखवते बरं का. मंदिराचं बाहेर आलं का असं एवढं भारी म्हणजे व्ह्यू दिसतो ना. आणि आम्ही संध्याकाळच्या वेळेला आलतो ना, म्हणजे 6-6:30 वाजले असते ना, कसलं भारी दिसत होतं ते. म्हणजे सूर्य मावळाची वेळ झाली होती आणि खूप छान बरं का. आणि एवढी गर्दी होती ना.
काय झालं?
मग आमचं झालं दर्शन वगैरे आणि बाहेर जायचं तिकडं आलो मग गेटला, तर तिथं प्रसाद चालू होता. मग खिचडीचा प्रसाद असतो वाटतं इथं नेहमीच, आपल्या वाटीत देते तर पात्रात छोट्याशा थोडासा, पण देवाच्या दारातला प्रसाद खायलाच पाहिजे आणि खूप टेस्टीसुद्धा असतं बरं का. तर दिला त्यांनी, मग आम्ही तो घेतला लाईनला लागून, मग तिथंच खाल्ला आणि मग लगेच निघलो आम्ही. तुम्ही इथं कधी आलात का? आणि आला नसेल तर एकदा नक्की यावा.